मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात अपडेट आपण आपल्या चॅनलवरती घेत असतो. तत्पूर्वी सर्वांनी जे आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी आपण महत्त्वपूर्ण कट ऑफ जे आहे ते जाणून घेणार आहोत. तर बघा, या ठिकाणी मुंबई पोलीस भरतीसाठी जो कट ऑफ आहे तर ओपनसाठी हा विद्यार्थी मित्रो एकशे तेहतीस ते एकशे छत्तीस दरम्यान हा कट ऑफ असू शकतो. नुकतेच विद्यार्थ्यांना जे मार्क्स मिळालेले आहेत त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण हे पाहत आहोत. तर यानंतर पुढचं जे असणार आहे ती कॅटेगरी म्हणजे एस सी कॅटेगरी. तर एस सी कॅटेगरीकरता हा जो कट ऑफ आहे हा एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस दरम्यान आपल्याला दिसू शकतो. ओके, किती तर एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस दरम्यान. आणि मुलींचा जो आहे तो या ठिकाणी हा रेशो जो आहे साधारणतः दोन ते तीन गुणांनी हा खाली येणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रो, पहिल्यांदा जर आपला व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, त्यानंतर पुढील कॅटेगरी बघूया. पुढची कॅटेगरी म्हणजे एस टी कॅटेगरी. तर एस टी कॅटेगरीकरता विद्यार्थी मित्रो हा जो कट ऑफ आहे हा एकशे सव्वीस ते एकशे तीस दरम्यान असू शकतो. बघा, एकशे सव्वीस ते एकशे तीस आपण या ठिकाणी म्हणतोय. विद्यार्थ्यांचे जे मेसेजेस येतात, जे आपल्या त्या ठिकाणी गुण कळालेले आहेत ओव्हरऑल विद्यार्थ्यांचे, तर त्यानुसार आपण हा प्रेडिक्ट या ठिकाणी कट ऑफ करत आहोत. मित्रांनो, ज्या आगामी अपडेट आहेत त्या देखील तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळणार आहेत आणि त्या अपडेट मिळवण्यासाठी तुम्हाला सर्वांनी आपल्या चॅनलला जे आहे या ठिकाणी काय करायचं आहे तर सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढची कॅटेगरी पाहूया. पुढचं बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, मुंबई पोलीसचा जो पुढील कट ऑफ असू शकतो तो म्हणजे ओ बी सी कॅटेगरीचा. तर ओ बी सी कॅटेगरीकरता हा जो कट ऑफ आहे हा एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस गुणांदरम्यान असू शकतो. बघा या ठिकाणी एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस म्हटलेला आहे. बघा आता विद्यार्थी मित्र, यामध्ये जे आहे अजून देखील हा आपण अंदाजित कट ऑफ आहे. यामध्ये प्रेडिक्ट जर आपण केलं तर आपण या ठिकाणी प्लस तीन गुण पकडू शकतो. प्लस तीन म्हणजे या ठिकाणी तीन गुण हे अजूनही वाढू शकतात. ओके, चला विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडत असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचं बघा विद्यार्थी मित्रो, S E B C category. तर एस ई बी सी या कॅटेगरीकरता हा जो कट ऑफ आहे हा एकशे सव्वीस ते एकशे सत्तावीस दरम्यान असणार आहे. ओके, एकशे सव्वीस ते एकशे सत्तावीस दरम्यान हा कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर पुढील कॅटेगरी पाहूया. पुढची कॅटेगरी आहे या ठिकाणी ई डब्ल्यू एस. तर ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी हा जो कट ऑफ आहे हा एकशे आठ ते एकशे पंधरा, एकशे आठ ते एकशे पंधरा दरम्यान हा असू शकतो. ओके, ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये या ठिकाणी हा कट ऑफ खूप खाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र एकशे आठ ते एकशे पंधरा आपण म्हटलं किंवा ओव्हरऑल जर आहे तर एकशे दहा ते एकशे पंधरा या ठिकाणी आपण असं देखील म्हणू शकतो. ओके, बघा जे विद्यार्थी पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढची कॅटेगरी बघा विद्यार्थी मित्र, पुढची कॅटेगरी आहे एन टी बी. तर एन टी बीसाठी हा कट ऑफ एकशे चोवीस ते एकशे तेहतीस या ठिकाणी आपण प्रिडिक्ट करू शकतो.
ओके, एकशे चोवीस ते एकशे तेहतीस गुणांदरम्यान हा कट ऑफ असणार आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघा, पुढची कॅटेगरी आहे एन टी सी. तर एन टी सी करता विद्यार्थी मित्र एकशे सत्तावीस ते एकशे तीस दरम्यान हा कट ऑफ. ओके, आता याच्यामध्ये प्लस आपण दोन गुण पकडूया, म्हणजे एकशे तीस ते एकशे बत्तीस देखील आपण या ठिकाणी म्हणू शकतो की हा कट ऑफ ओव्हरऑल जाऊ शकतो. विद्यार्थी मित्र बघा, ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पोलीस भरती संदर्भात आगामी अपडेट आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळणार आहेत. पोलीस भरतीचा निकाल कधी लागेल, बॅट्समनचा पेपर असो किंवा इतर जे काही परिपत्रके येतात किंवा आगामी जी परीक्षा होणार आहे किंवा आगामी होणारी पोलीस भरती, या सगळ्या अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. कॅटेगरी बघा N T D. N T डीचा हा जो आहे एकशे सव्वीस ते एकशे अठ्ठावीस दरम्यान हा कट ऑफ असणार आहे. एन टी डीचा एकशे सव्वीस ते एकशे अठ्ठावीस दरम्यान हा कट ऑफ असणार आहे. त्यानंतर व्ही जे ए कॅटेगरीसाठी विद्यार्थी मित्र हा जो कट ऑफ आहे हा या ठिकाणी आपण म्हणू शकतो की हा जो आहे या पद्धतीचा हा कट ऑफ असणार आहे व्ही जे ए कॅटेगरी. ओके, तर पहा व्ही जे ए कॅटेगरी विद्यार्थी मित्र, मुंबई पोलीस व्ही जे ए कॅटेगरीचा कट ऑफ आहे तर हा एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस. व्ही जे ए कॅटेगरीचा काय आहे तर एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस दरम्यान हा असणार आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ती म्हणजे एस बी सी. तर एस बी सीसाठी विद्यार्थी मित्र हा कट ऑफ आपल्याला एकशे पंचवीस ते एकशे सत्तावीस दरम्यान बघायला मिळू शकतो किंवा याच्यामध्ये जर बघितलं आपण ओव्हरऑल तर हा एकशे सत्तावीस होऊ शकतो. ओके, एकशे सत्तावीस ते एकशे अठ्ठावीस पस्तीस दरम्यान या दरम्यान हा कट ऑफ राहू शकतो. विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडत असेल चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. आणि ओव्हरऑल जर म्हटलं विद्यार्थी मित्र तर आपण हा जो कट ऑफ या ठिकाणी प्रेडिक्ट करत आहोत तर हा जो आहे हा सर्व विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणांच्या गुणानुसार आपण अंदाजे कट ऑफ आहे. ओके, आता अचूक जो कट ऑफ येईल ओव्हरऑल, आता बॅट्समनचा पेपर होणार आहे. बॅट्समनचा पेपर होईल विद्यार्थी मित्र एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला. तो पेपर झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला जे आहे निकाल बघायला मिळू शकतात. तर अचूक कट ऑफमध्ये जे आहे दोन ते तीन गुणांची तफावत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. विद्यार्थ्यांचे जे आपल्याला रिव्ह्यू मिळाले, विद्यार्थ्यांचे जे आपल्याला मार्क्स कळाले, त्या अनुषंगाने आपण हा कट ऑफ प्रेडिक्ट करत आहोत. ओके, जसजसं नवीन अपडेट आपल्याला मिळतं तसतसे आपण आपल्या चॅनलवरती विद्यार्थी मित्र टाकत असतो. तर त्या अपडेट मिळवण्यासाठी सर्वांनी काय करायचं आहे तर पोलीस संदर्भ भरती संदर्भात अपडेटसाठी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे विद्यार्थी मित्र. ओके, सर्वांनी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचे रिव्ह्यू कळवा. ओके, होप सर्वांना या ठिकाणी ही माहिती आवडली असेल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, या ठिकाणी हे जे सबस्क्राईब बटन आहे तर हे प्रेस करायचं आहे आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं आहे.